नमस्कार माझ्या मित्रांनो मैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर 24 तास राहून घरकामासाठी बाई हवी आहे बाणेरमध्ये. तर कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो.
हा बोला.
मेड सर्व्हिसेस ना?
हो.
तुमच्याकडे 24 आवर्सची मेड अवेलेबल आहे का?
हो, भेटेल ना मॅडम.
आणि काय चार्जेस आहेत त्याचे? म्हणजे त्याच्यामध्ये घरातलं सगळं काम येणार ना, असं काही हे नाही आहे?
घरकाम सगळं करतील, बेबी रिलेटेड काय असेल ते करणार.
करणार नाहीत?
हो, कारण घरकामवाली वेगळी असते, बेबी सिटरवाली वेगळी असते.
नाही, मग ते ऑलराऊंडर टाईप ऑफ पाहिजेल आहे आम्हाला.
तशी नाही ना मॅडम माझ्याकडे.
तुमच्याकडे नाही आहे का?
नाही ना.
आणि एजन्सीचे चार्जेस काय आहेत तुमचे?
एजन्सी फीज जर वर्षाची घेतली म्हणजे किती तासाचं बोलता तुम्ही? 8 तास, 10 तासाचं का 24 तासाचं?
10 तास आणि 24 आवर्स दोन्हीचे सांगा मला आता नेक्स्ट वीक. 24 आवर्सचे पण असेच असतात का?
नाही, 24 आवरचे गावाकडच्या असतात. सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद, उस्मानाबाद तिकडच्या. फक्त त्यांचे पुण्यामध्ये रिलेटिव्ह असतात.
मग त्यांचं कसं म्हणजे करता? पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे काय नाही का त्यांचं?
नाही नाही, डॉक्युमेंट देतो फक्त.
म्हणजे आधार कार्ड वगैरे?
हो, आधार कार्ड, त्यांची माहिती सगळी ती भेटते.
ओके. आणि रिप्लेसमेंट कसं असतं? कसं असतं?
अनलिमिटेड असते.
पण लगेच मिळणार का? समजा आज मेड आली नाही, 10 तासांची मेड आहे, आज आली नाही.
सेम डे नाही देत, नेक्स्ट डे देतो.
एक दिवस नाही मिळणार, दुसऱ्या दिवशी मिळेल.
हं.
ठीक आहे. आणि किती दिवस लागतात तुम्हाला मेड असाइन करायला वगैरे?
सांगितलं तर तुम्ही, मग आम्ही अरेंज करतो. 1-2 दिवसात भेटून जातील.
ओके.
कुठं हवी तुम्हाला?
बाणेर एरियामध्ये.
1-2 दिवसात भेटून जाते. पण
कितीची मिळते मग?
24 तासाचीच भेटेल.
आणि त्याच्यापेक्षा कमी आवर्सची हवी असेल तर?
नाही ना, तिकडे अवेलेबलच नाही आहेत.
4 तास वगैरे. अवेलेबलच नाही आहे.
नाही ना.
ठीक आहे, चालेल. ओके.
हां.
मी कॉल बॅक करते नंतर.
चालेल चालेल, ठीक आहे. ओके.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. बाणेरमध्ये 24 तासासाठी घरकामासाठी बाई हवी आहे, जी सगळं घरकाम करेन, झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक, डस्टिंग सगळं काम करणारी. घरामध्ये 4 मेंबर आहेत, नवरा बायको आणि त्यांची सासू आणि त्यांचं बाळ, असं चौघंजणं राहतात. तर 24 तास राहून घरकाम करणारी मावशी हवी आहे तिथेच. तर खाणं पिणं राहणं तिथंच असेल तुमचं. तर ज्या महिलांना मुलींना 24 तास राहून काम पाहिजे असेल त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुमचं मॅडमशी बोलणं करून देईन.
आणि तुमचं प्रोफाईल वगैरे पाठवेल, मॅडमशी कॉन्फरन्स कॉलवर इंटरव्ह्यू करून देईन. तर लवकरात लवकर ज्यांना काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. चला सगळ्यांना टाटा, बाय.